नमस्कार, मी डॉक्टर Isha, Doctor Isha's Palette आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. कोविड संपला, सगळं पॅन्डेमिक संपला म्हणजे की त्याचं जे काही खूप वाढलेलं होतं ते सगळं प्रमाण कमी झालं आणि त्याचं भीती कमी झाली. पण एक गोष्ट मात्र परत उफाळून बाहेर आली, ती म्हणजे खोकला. खोकला काही हा काही केला जात नाहीये. खोकल्याची खूप मोठी साथ म्हणजे व्हायरल इन्फेक्शनची जी साथ परत सुरू झालेली आहे. Not only की कोविड, बरेच सारे व्हायरसेस जे आपल्याला सालाबादाप्रमाणे व्हायचंय ते ह्यावेळेस सुद्धा, पण त्याचं प्रमाण जास्त वाढताना दिसतंय. ते दोन तीन कारण आहेत. एक तर इम्युनिटी कमी झाली आहे मुलांची आणि लहान मुलांची विशेषतः, कारण घरात होते दोन वर्ष बसून, त्याच्यामुळे आता शाळेत गेले की लगेच आजारी पडतायत. आणि तेच पालकांच्या बाबतीत म्हणजे मान मोठ्या माणसांच्या बाबतीत पण तेच आहे की घरात बसून बसून बऱ्यापैकी इम्युनिटी कमी झालेली आहे आणि बाहेरच्या वातावरणाची सवय नाही राहिली आहे. त्यामुळे ह्यावेळेस जे काही जून जुलै ऑगस्टमध्ये जसे व्हायरल इन्फेक्शन दरवर्षी येतात ते ह्यावेळेस जास्त जोरात आलेले दिसत आहेत. नवीन नवीन आजार परत हँड माउथ फूट डिसीज जो एच एम डी ज्याला म्हणतात तो, किंवा मंकी पॉक्स अजून एखादा वेगळाच व्हायरस, तर हे सगळं येताना दिसतंय. पण ह्या व्हायरल बॅक्टेरियल इन्फेक्शनचा मुख्य परिणाम जो राहतो, कॉन्सिक्वेन्स जो राहतो तो म्हणजे खोकला. बऱ्याच मुलांमध्ये, लहान मुलांमध्ये, मोठ्यांमध्ये हा खोकला फार त्रास देतोय. ते व्हायरल बरं होऊन जातं, ताप बरा होऊन जातो, पण खोकला काही केला जात नाही. तर आज या खोकल्यावर आपण बोलूयात. खोकल्याला फक्त उपाय सांगा ह्यापेक्षा पण पहिले खोकला कसा आहे, कुठल्या कारणांमुळे होतो हे पहिले थोडं समजून घेऊ, म्हणजे मग आपल्याला त्याला ट्रीटमेंट काय करता करायची हे लवकर समजेल. तर सगळ्यात पहिल्यांदा खोकल्याचे दोन प्रकार असतात, एक कोरडा खोकला असतो, एक ओला खोकला असतो, आणि एक तिसरं एक मिक्स प्रेझेंटेशन आपण ज्याला म्हणू शकतो की ज्याच्यामध्ये ओला कोरडा खोकला असतो पण खोकून खोकून थोडासा नंतर कफ बाहेर पडतो, हे एक मिक्स प्रेझेंटेशन सुद्धा असतं. तर त्याला आपल्याला डिफाईन नाही करतायत की अगदी कोरडाच आहे ना अगदी ओलाच आहे. तर हे समजलं तर तुम्हाला ट्रीटमेंट, कारण ह्याची कोरड्या खोकल्याची ट्रीटमेंट वेगळी, ओल्या खोकल्याची ट्रीटमेंट वेगळी. तर खोकला हा काय आहे, आजार आहे का? तर बऱ्याच वेळा खोकला हा आजार नसून तो बऱ्याच साऱ्या व्याधींमध्ये येणारं एक लक्षण स्वरूप आहे. तर त्याच्या अंडरलाईन वेगवेगळे कॉजेस असतात, त्यानुसार त्या खोकल्याचं स्वरूप बदलतं, त्यानुसार त्याची ट्रीटमेंट बदलते. मग खोकल्याचे कारण काय काय आहेत? तर एक कॉमन जे आपण नेहमी अनुभवतो प्रत्येक दरवर्षी वर्षातून दोनदा किंवा तीनदा जे व्हायरल बॅक्टेरियल इन्फेक्शन येतात, साथीचे आजार म्हणतो आपण त्याला, तर ताप येतो, ताप जा बरा होतो पण तो खोकला मात्र बऱ्याच दिवस राहतो. आणि मग हा खोकला दोन्ही प्रकारचा असू शकतो, कोरडा पण किंवा ओला पण. म्हणजे जसं कोविड आला होता मध्यंतरी, जो अजूनही आहे, तर कोविड नंतर येणारा जो खोकला असतो तो बऱ्यापैकी ड्राय असतो, खूप त्रास देणारा असतो.
असं बऱ्याच सारे व्हायरस इन्फेक्शन असतात की ज्याच्यानंतर येणारा खोकला हा ड्राय असतो. पण बरेच सारे असे पण इन्फेक्शन असतात बॅक्टेरियल, व्हायरल, की ज्याच्यानंतर येणारा जो खोकला आहे तो राहणारा जो खोकला असतो तो ओला खोकला आपण ज्याला म्हणू शकतो, वेट कफ. हे झालं एक कारण व्हायरल बॅक्टेरियल इन्फेक्शन. दुसरं काय असतं, ॲलर्जिक ब्रॉन्कायटिस नावाचा प्रकार आहे. बऱ्याच जणांना ॲलर्जी क्रिएट होते पोलन ग्रेन्सची, डस्ट ॲलर्जी. त्या ॲलर्जिक ब्रॉन्कायटिसचं एक विशिष्ट लक्षण असतं, त्याच्यामध्ये खोकला खूप असा खोकून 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 नंतर असा पांढरा बलगम किंवा म्युकस बाहेर पडतो आणि बऱ्याच कष्टाने तो बाहेर पडतो. आणि अशांना बऱ्याच वेळा रात्री झोपलं आडवं खोकल्याची ढास लागते किंवा रात्रीच्या वेळेस हा जास्त येतो. बऱ्याचदा खोकून खोकून कफ बाहेर पडताना म्हणजे म्युकस बाहेर पडताना असं होतं की उलटी सुद्धा होऊन जाते. हे बऱ्याचदा ॲलर्जिक ब्रॉन्कायटिसचं लक्षण आहे. त्यानंतर बरेच सारे आजार आहेत, जसं टी बी आहे, कॅन्सर आहे, ब्रॉन्किएक्टेसिस आहे, सी ओ पी डी आहे, क्रॉनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मि पल्मोनरी डिसिजेस ज्याला म्हणतात. तर ह्या सगळ्या आजारांमध्ये लक्षण स्वरूप म्हणून खोकला येतो. टी बी किंवा लंग कॅन्सर सारखे आजार असतात ना, ह्याच्यातल्या खोकल्याचं पण एक वैशिष्ट्यपूर्ण स्वरूप असतं, पण बऱ्याच वेळा ते फसवं पण असतं. हे आजार पटकन डायग्नोस होत नाही. भारतासारख्या देशात विशेषतः जिथं टीबीचा प्रिव्हॅलन्स खूप आहे तिथं बऱ्याच वेळा टीबी डायग्नोस होताना दिसत नाही, साधं सर्दी खोकला ताप म्हणून ट्रीटमेंट करण्यात येते, बऱ्याच दिवसांनी लक्षात येतं. मग टीबीचा खोकला कधी संशय घ्यावा? जर तुम्हाला दोन तीन महिन्यापासून कंटिन्युअस खोकला असेल, अंगामध्ये बारीक कणकण असेल, वजन काही कारण नसताना कमी होत असेल. बऱ्याच वेळा वजन कमी होणं हे पहिल्यांदा लक्षण नसतं, पण खोकला आणि सतत असणं आणि अंगात कणकण असणं हे फार सस्पिशियस आहे टुवर्ड्स पी टी बी. तर मग ह्याच्या वेळेस टीबीची टेस्ट करून घेणं गरजेचं आहे. आणि मग अशाला एकेटी शिवाय पर्याय नाही, अँटीकॉक्स ट्रीटमेंट जे आहे त्याच्याशिवाय पर्याय नाही. पुढचं लंग कॅन्सर आहे. जर रक्त वगैरे पडत असेल थुंकीतनं तर अशा वेळेस साधारण ह्याचं निदान केलं जातं. कॅकेक्सिया नावाचं एक म्हणजे लक्षण असतं की तेच वेट गेन होत नाही किंवा वेट अकारण लूज होत राहतं, तर अशा वेळेस लंग कॅन्सर, टी बी यासारखे मोठे आजार आपल्याला रूल आउट करावे लागतात. पुढचं एक आहे, हा खोकला डेंजरस कधी असतो? जेव्हा तो लोअर ट्रॅक इन्फेक्शन बनतो, म्हणजे लोअर ट्रॅकमध्ये जातो. जोपर्यंत अप्पर वर वरच्यावर असतो खोकला तोपर्यंत you R safe, पण जेव्हा तो खाली जातो तेव्हा तो pneumonia, viral pneumonia, bacterial pneumonia bacterial pneumonia याच्यामध्ये जर कन्वर्ट झाला तर तो त्रास देतो बरा व्हायला. मग हे कोणामध्ये रिस्क कोणामध्ये असते? लहान मुलांमध्ये. तर लहान मुलांमध्ये आयुर्वेदाने पण सांगितलंय की बालवय हे कफाचं प्राधान्य असतं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे कफाचे आजार लवकर होतात. आणि कफाचं स्थान जे आयुर्वेदात सांगितलं ना ते कफस्य सुतराम उरह असं म्हटलंय, किंवा उरस्थानम कफस्य, म्हणजे कफ जो आहे तो उरस्थानामध्ये राहतो, हे त्याचं प्रमुख स्थान आहे, म्हणजे छातीमध्ये. आणि त्यात बालकांमध्ये कफाचं जे असतं ते प्राबल्य असतं आणि मुलं जी असतात ती दूध जास्त पिणार किंवा कफ वाढवणारे पदार्थ, कफ दोष वाढवणारे पदार्थ जास्त खाणार, थंड खाणार, चॉकलेट खाणार, आईस्क्रीम खाणार. तर ह्यामुळे त्यांच्यामध्ये पटकन कफ तयार होण्याची प्रवृत्ती होते आणि खोकला हा बरा होत नाही. लहान मुलांमध्ये बऱ्याच वेळा असं दिसतं की ओला खोकला बऱ्याच दिवस मुलं खोकत असतात, सारखं नाकही गळत असतं, खोकतही असतात. सो हा खोकल्याकडे जर ह्या खोकल्याकडे जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर तो एल आर टी आयमध्ये कन्वर्ट होऊन पुढे जाऊन त्रास होऊ शकतो, मग न्यूमोनियासारखे गंभीर आजार होऊ शकतात. मग अशा वेळेस याला प्रतिबंध करणं म्हणून बऱ्याच वेळा आया येतात लहान मुलांच्या, पण मग त्यावेळेस सांगावं लागतं की अरे आळशीपणा का, मुलांकडे एवढं दुर्लक्ष का, की लगेच आणायचं. त्यामुळे मुलांमध्ये जेव्हा अशा प्रकारे सर्दी खोकला होतो तेव्हा दुर्लक्ष करू नका, त्याला लगेच उपचार करा. पुढचं काही खोकल्यांचे खोकल्याचे स्वरूप असतात ते म्हणजे अस्थमा म्हणजे दमा. तर त्याच्यामध्ये कार्डियाक असतो एक आणि एक रेग्युलर जो आपण ज्याला अस्थमा म्हणतो तो दमा जो म्हणतो तो. तर कार्डियाक जो असतो तो हृदय रोगाशी संबंधित म्हणजे हृदयरोग असतो आणि त्याच्यामुळे बॅक प्रेशरमुळे पल्म ह्याच्यावर लंग्सवर प्रेशर येतं आणि मग नंतर क्रिएट होतो तो कार्डियाक अस्थमा. त्याच्यामध्ये पण ते डिस्निया असतो म्हणजे ब्रिदलेसनेस असतो, धाप लागणे, श्वास घ्यायला त्रास होणे, लाय डाऊन झाल्यावर जास्त धाप लागणे किंवा श्वास घेता न येणे, ह्याच्यामध्ये सुद्धा खोकला येतो. हा सुद्धा दोन प्रकारचा असतो. एक कधी कधी ड्राय कफ असतो दम्याच्या पेशंट्समध्ये, त्याच्यामध्ये विझिंग साऊंड खूप येतो म्हणजे शिट्टीसारखा आवाज येतो. तर ते जेव्हा श्वास घेतात तेव्हा असा शिट्टीसारखा आवाज येतो, तर तो सुद्धा एक प्रकारचा म्हणजे तो कोरडा असतो बऱ्या वेळा बऱ्याच वेळा. आणि पुढचा असतो तो म्हणजे की वेट कफ म्हणजे कोरडा ओला खोकला त्यांच्यामध्ये असतो. तर असा दम्याच्या पेशंटमध्ये सुद्धा आपल्याला आढळतं. तर ह्या सगळ्यामध्ये आपल्याला काय काय ट्रीटमेंट करता येईल, तर सगळ्यात पहिल्यांदा कोरडा खोकला. कोरडा खोकला इन जनरल जो व्हायरल इन्फेक्शन नंतर किंवा कुठल्याही तापानंतर बऱ्याच दिवस बघा ढास लागत राहते. आताच व्हायरल इन्फेक्शन होऊन गेलं, बॅक्टेरियल होऊन गेलं, ताप येऊन गेला, अँटीबायोटिकचा कोर्स पण पूर्ण केला आणि नंतर खोकला राहिला. तर हा खोकला बऱ्याच वेळा त्या अँटीबायोटिक्सची जी उष्णता असते ना त्याच्यामुळे उपद्रव स्वरूप निर्माण होणारा खोकला असं आयुर्वेदात आपण त्याला म्हणतो की त्या त्याचे साईड इफेक्ट म्हणून तो खोकला निर्माण होतो असं असतं. बऱ्याच वेळा त्या आजाराचं स्वरूपच तसं असतं, त्यामुळे तो खोकला बऱ्याच दिवस राहतो. तर अशा खोकल्याला, अशा कोरड्या खोकल्याला खूप नामी उपाय मी याच्या आधी व्हिडिओत सांगितलाय. त्याच्यामध्ये तिळतेल, सुंठ, ज्येष्ठमध हे एकत्र करून त्याच्यात गूळ घालायचं. तेल जे आहे ते किंचितसं गरम करून घ्यायचं आणि हे जे मिश्रण आहे हे चाटण अर्धा चमचा गरम पाण्यासोबत दिवसातून तीन ते चार वेळा घ्यायचं, जेवढी तुमची सिव्हिअरिटी आहे कोरड्या खोकल्याची तेवढं. अक्षरशः मला इतके छान रिस्पॉन्स आले ह्याचे, जो तो व्हिडिओ टाकल्यानंतर, हा कोविड काळात मी टाकला होता, त्या उपायाला इतका चांगला रिस्पॉन्स मिळाला लोकांनी घरी केल्यानंतर की मोठ्या मोठ्या डॉक्टरांकडे जाऊन कितीतरी कफ सिरप खाल्ले पण घेतले पण आम्हाला रिलीफ नाही मिळाला, आणि ह्या उपायाने तीन दिवसात पाच दिवसात लोकांना खोकल्यापासून रिलीफ मिळाला. तर हे खूप सुंदर हा तोडगा आहे घरच्या घरी करण्यासारखा. तर हा एक झाला, तो व्हिडिओ तुम्ही डिटेलमध्ये बघू शकतात कोरड्या खोकल्यासाठी. आणि खूप छान म्हणजे की त्यावेळेस ते खूप समाधान वाटलं की कोविडमध्ये पेशंट्सना आपण हा रिलीफ देऊ शकतो, की पोस्ट कोविड ज्यांना अशा प्रकारे खोकल्याने त्रास होलं होतं की कोविड राहायला बाजूला आणि आता आमचा खोकला बरा करा असं झालं होतं, त्यावेळेस ह्याच्याने खूप छान रिझल्ट देता आले. बरं, अजून कोरड्या खोकलामध्ये अजून काय औषध वापरता येतं, किंवा जो कोरडा प्लस थोडासा ओलसर खोकला असतो, मी जसं सांगितलं की नंतर खोकून खोकून थोडासा नंतर कफ बाहेर पडतो, तर अशामध्ये अडुळसा हे खूप छान काम करतं. अडुळसा ही वनस्पती येते, हिचा रस आपल्याला काढून घेता येतो. तो रस जर मिळाला, ताजे ताजी पानं मिळाली तर अतिउत्तम, पाच दिवसात तुमचा खोकला बरा होईल किती पण जुना असला तरी. पण हा अडुळसा जर नाही मिळाला ताजा तर त्याचे सरप सिरप मिळतात अडुळसाचे, कुठल्याही कंपनीचे. सातारा अर्कशाळेचा जो सिरप आहे Adulasa कफ सिरप ते चांगलं आहे, नवनाथ हर्बल्सचं एक मिळतं ते चांगलं आहे. लिस्ट मी तुम्हाला देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर पंधरा ते वीस एम एल ही अडल्टमध्ये डोस आहे आणि पाच ते दहा एम एल हा चाइल्डमध्ये डोस आहे. दोन ते तीन वेळा तुम्ही दिवसातून घेऊ शकतात हे सिरप. तर हे झालं कोरडा प्लस कोरडा प्लस ओला खोकला. दुसरं येतं ते म्हणजे की ओला खोकला. ओला खोकलामध्ये जे टी व्ही नावाचं एक सिरप आहे, ते खूप छान काम करतं, जे रस आयुर्वेद सेवा संघ नावाचे हे आहे संस्था आहे त्यांचं आहे ते, तर ते पण खूप छान काम करतं जे टी व्ही. तर ते सुद्धा त्याचा पण डोस हाच आहे, दोन चमचे ते तीन तीन चमचे अडल्टमध्ये आणि लहानांमध्ये एक चमचा दोन चमचे जास्तीत जास्त. तर असं दोन ते तीन वेळा तुम्ही दिवसातून गरम पाण्यासोबत घेऊ शकतात. तसंच ह्याच्यामध्ये ना ओल्या खोकल्यामध्ये अडुळसा सुद्धा काम करतं. अडुळसा थोडा मल्टीपर्पज कफ सिरप आहे, ते पण छान काम करतं. हा ओला खोकला आहे ना, ह्याला घरगुती अजून एक छान उपाय आहे, तो म्हणजे की आलं, आल्याचा रस, तुळशीचा रस आणि त्याच्यामध्ये मध असं घालून, जर एक चमचा आल्याचा रस, एक चमचा तुळशीचा रस आणि अर्धा चमचा मध असं एकत्र करून हे मिक्सचर जर तुम्ही घेतलं ना तर हे पण दिवसातून दोन ते तीन वेळा घेऊ शकता तुम्ही. हे ओल्या खोकल्यासाठी खूप छान काम करतं. बऱ्याच वेळा ज्यांना ओल्या खोकल्यामध्ये पित्ताचा अनुबंध असतो ना, त्यावेळेस मग थोडी आलं आणि तुळस हे उष्ण पडू शकतं. मग यावेळेस त्यांनी ज्येष्ठमध आणि सुंठ हे मधाबरोबर घ्यायचं, की ज्यां जेव्हा ओल्या खोकल्यामध्ये पित्ताचा अनुबंध असतो, म्हणजे उष्णता वाढू नये अशासाठी म्हणून. की एक असा वेगळाच खोकला असतो की ज्याला डांग्या खोकला जो म्हणतो ना आपण, ज्याला पर्टुसिस नावाचा, तर आता पर्टुसिसचे पेशंट इतके दिसत नाहीत कारण वॅक्सिन आल्यामुळे, पण त्या टाईपचा खोकला बऱ्याच वेळा होतो की ढास लागते किंवा अशी सारखी उबळ येते रात्रीच्या वेळेस, विशेषतः खूप ढास लागते. अशा झोप झोपल्यानंतर ज्यांना ढास लागते ना खूप, त्यांच्यासाठी हे वुपिंग कफ मिक्सचर म्हणून एक आहे, ते आयुर्वेद रसशाळेचं आहे, ते खूप छान काम करतं. अशा वेळेस थोडंसं ते उष्ण आहे, पण ज्यांची वात प्रकृती आहे किंवा वात कफ प्रकृती आहे अशामध्ये मुलांमध्ये सुद्धा हे छान काम करतं. त्यांच्यात पाच एम एल डोस आणि मोठ्यांमध्ये पंधरा ते वीस, दहा ते पंधरा एम एल डोस आपण देऊ शकतो. अशा प्रकारे वेगवेगळ्या खोकला आणि त्याची वेगवेगळी औषधं आयुर्वेदात सांगितली आहेत. दम्यासाठी काय उपचार आहेत, तर जेव्हा दमा हा जो प्रकार असतो ना, त्याच्यात त्यांना जेव्हा कोरडा असतो त्याला वात भूयिष्ठ तमक श्वास असं म्हटलेलं आहे, की ज्याच्यामध्ये वाताचं प्रमाण जास्त आहे, ड्रायनेस जास्त आहे, कोरडेपणा जास्त आहे, अशा प्रकारचा दमा ज्यांना असतो, म्हणजे शिट्टीसारखा आवाज येतो, विजिंग साऊंड येतो छातीतून, तर अशांमध्ये ना तीळ तेल किंवा नारायण तेल हे खूप छान काम करतं. तर तीळ तेलाचा बाहेरून मसाज छातीला करायचा आणि पोटातून सुद्धा तुम्ही तीळ तेल घेऊ शकतात किंवा नारायण तेल घेऊ शकतात. एक चमचा गरम गरम घ्यायचं आणि त्याच्यावर गरम पाणी प्यायचं. पण एवढंच आहे की नारायण तेल वगैरे तुम्ही वापरत असाल तर ते बऱ्याच वेळा एक्सटर्नल यूजसाठी वेगळं असतं आणि इंटरनल यूजसाठी वेगळं असतं, तर तसं बघून ते आतमध्ये घ्यायचं पोटातनं तर तसं घेतलं पाहिजे. जे एक्सटर्नल यूजचं आहे ते आतमध्ये घ्यायला नका वापरू, कारण कधी कधी त्याच्यामध्ये इसेन्स टाकलेले असतात. मग पण एक्सटर्नली तुम्ही जर ते छातीला लावून तेल गरम करून छातीला लावायचं आणि पूर्ण छाती जी आहे, पूर्ण बरगड्या जेवढ्या आहेत तेवढं सगळं लावून त्याला पूर्णपणे शेकायचं, त्वरित आराम पडतो. जे दम्याचे पेशंट असतात, ज्यांना असा अटॅक येतो ना दम्याचा, त्यांना म्हणजे श्वास लागणं हा जो प्रकार त्यांना होतो. पुढचं म्हणजे ज्यांना ओला दमा आपण ज्याला म्हणू शकतो तसा असतो ना, म्हणजे ज्याला कफभुयिष्ठ असं म्हटलं आयुर्वेदात, तर त्याला पण मग त्याला तेल नाही चालणार. तर त्यावेळेस काय करायचं, छाती ही कोरड्या म्हणजे ड्राय हीटनी शेकून घ्यायची, म्हणजे हिटिंग पॅड असतात किंवा तवा गरम करून त्याच्यानी छाती शेकून घ्यायची, तर ते पण त्यांना खूप छान काम करत. ज्यांना पण ओला खोकला आहे, विशेषतः मुलांमध्ये सुद्धा बऱ्याच वेळा बाळंतिणीला बाळाला जशी धुरी देतात ना, तशी धुरी ही खूप उपयोगी ठरते. जेव्हा ओला खोकला असतो, छातीमध्ये कफ झालेला असतो, लहान मुलांमध्ये बघा आपण ज्याला म्हणतो की अगदी छातीचा खुळखुळा झाला, असा खोकतोय असं <laughs> आमच्याकडे तरी म्हणतात, तर असे ते खोकत असतात की ते आवाज येतो अक्षरशः की आतमध्ये असा कफ भरलाय छातीमध्ये. तर अशा वेळेस ना ड्राय हीट खूप छान काम करते. मग हिटिंग पॅडनी तुम्ही शेकून काढा किंवा तवा असतो तो गरम करायचा आणि त्याच्यावर कपडा कॉटनचा ठेवून मग त्या गरम झालेल्या कपड्यांनी छाती शेकायची. हे एक कॉमन वाटतं हे आपल्याला, पण हे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण त्याच्याने काय होतं, तो जो छातीत साठलेला जो तो कफ आहे ना त्याचं विलयन होतं, म्हणजे तो मेल्ट होतो. मेल्ट झाला की तो बाहेर पडायला इझी जातो. दुसरं म्हणजे की धुरी देणं. आता धुरी कशी द्यायची, तर सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे लोखंडी तवा. लोखंडी तवा गरम करायचा, नॉनस्टिक किंवा जे वेगवेगळे आजकाल तवे येतात ते घेऊ नका, लोखंडी तवा बेस्ट. तर तो गरम करायचा, त्याच्यावर तुमच्याकडे गौऱ्या असतील म्हणजे ह्याच्या गायच्या शेणाच्या बनवलेल्या, तर त्या टाकल्या तरी चालतील, नाहीतर कोळसा, आणि काही नसेल तर नुसताच तवा गरम करा आणि त्या गरम एकदम कडकडीत गरम झालेल्या तव्यावर वेखंड पावडर, सुंठ पावडर, नंतर बाळणशेपा, ज्याला हे म्हणतात काय फेनेल सीड्स म्हणतात, बाळणशेपा बऱ्याच जणांना माहिती असतील किंवा फेनेल सीड्स नावाने त्या ऑनलाईन मिळतात आजकाल. नंतर ओवा, वावडिंग, वावडिंग सगळ्यांना माहिती, विडंग किंवा वावडिंगाचे दाणे, तर वावडिंग त्याला बारीक कुटून घ्या किंवा तसेच दाणे टाकले तरी चालतात.
आणि निलगिरी तेलाचे काही थेंब.
जनरली मी काय करते, आमच्या घरामध्ये असं मिक्सचरच बनवून ठेवते. हे जे सगळे मी तुम्हाला इन्ग्रेडियंट सांगितले ना, ह्या सगळ्याचं मिक्सचर बनवून ठेवायचं आणि मग ते त्या तव्यावर टाकायचं आणि त्याची धुरी करायची. रूममध्ये रूम बंद करायची आणि रूममध्ये धुरी करायची. अगदी लहान तान्ह्या बाळापासून सगळ्यांना ते चालू शकतं. जनरली धुरी कशी द्यायची हे भारतीय लोकांना माहिती असतं, घरातल्या मोठ्या स्त्रियांना, त्याच्यामुळे बाळाला धुरी देणं जसं तसंच आपण धुरी घ्यायची. आणि ह्याच्यात ना ज्या ज्या मुलांना अशा प्रकारे मी सांगितलं कफ खूप असतो किंवा अडल्ट्सना सुद्धा, मोठ्यांना पण कफ खूप असतो ना छातीत सगळं, त्यांनी वेखंडाचं प्रमाण जास्त टाकायचं या धुरीमध्ये. वेखंडाने काय होतं, आतमध्ये स्टिम्युलेशन होतं थोडंसं, खोकला जोरात येतो आणि उबळ येऊन बऱ्याच वेळा उलटी पण होऊन जाते मुलांना. तर उलटी काढणं हे खूप मोठी म्हणजे ट्रीटमेंट आहे ह्याची. तर कफ सिरप्स म्हणजे ॲलोपॅथीचे कफ सिरप्स मोस्टली जेव्हा वापरतो ना आपण, तेव्हा काय होतं, तो तिथल्या तिथे तो कफ आहे तो नुसता तिथं शुष्क म्हणजे ड्राय होऊन जातो आणि तिथे चिटकून बसतो तो, तो बरा होत नाही तिथून. त्यामुळे मग आपल्याला ती छाती मोकळी झाल्यासारखी वाटते, त्या कफ गेला असं वाटतं, खोकला गेला असं वाटतं, पण तो बरा झालेला नसतो. परत काही कारण घडलं की तो परत परत होतो, म्हणजे थोडं तेवढ्यापुरतं तेवढं ते सप्रेस होतं, पण तो पूर्णपणे बाहेर पडत नाही आणि बरा होत नाही. त्याला एक खूप मोठा उपाय आणि चांगला उपाय सांगितलाय की ज्यावेळेस अशा प्रकारे छातीत कफ भरले असतो ना, तेव्हा उलटी करून कफ मोकळा केला पाहिजे. हे जे मी सांगितलं की वेखंडाची धुरी जेव्हा तुम्ही देतात तेव्हा बऱ्याच मुलांमध्ये त्या वेखंडाच्या वासानेच त्यांना उलटी होऊन जाते, म्हणजे पोटातून देण्याची गरज नाही. पण ज्यांच्यामध्ये होत नाही त्यांच्यामध्ये तुम्ही वेखंड दुधात घालून पोटातनं देऊ शकतात, त्याच्याने पण उलटी होते. जर उलटी झाली नाही तर काही हरकत नाही, ते खाली संडास वाटे पण पडून जातं लहान मुलांमध्ये. मोठ्यांमध्ये गणित वेगळं आहे. मोठ्यांमध्ये तुम्ही मिठाचं पाणी करून, गरम पाणी करून ते चार पाच ग्लास पाणी पिऊन मग नंतर उलटी बाहेर काढू शकतात, अशा प्रकारे उलटी करू शकतात तुम्ही. त्याच्याने पण खूप रिलीफ मिळतो जेव्हा कफ साठलेला असतो छातीमध्ये तेव्हा. तर माझा प्रश्न पडेल की छातीत कफ साठल्याने उलटी पोटात न होणार, मग कसं काय छातीतला कफ बाहेर पडेल? तर दोन गोष्टी आहेत. एक पहिले कॉमन सेन्सची गोष्ट आहे की लहान मुलांमध्ये तर बऱ्याच वेळा मुलं खोकला करतात म्हणजे काढतात आणि ओला खोकला पण तो गिळून घेतात, म्हणजे तो कफ जो काही इथपर्यंत आलेला असतो त्यांना ते बाहेर स्पिट आउट करायचं माहिती नसतं, तो ते आतमध्ये गिळून घेतात. तो कुठे जातो? आमाशयामध्ये म्हणजे स्टमकमध्ये, बरोबर. त्याच्यामुळे तो जो काही घाणेरडा कफ आहे ते परत गिळून घेतात तो बाहेर टाकण्याच्या ऐवजी. आणि दुसरं म्हणजे की आयुर्वेदानुसार आमाशय जे आहे ते कफाचं उत्पत्तीस्थान सांगितले, म्हणजे चांगला कफ तयार झाला तरी त्या पोटामध्येच तयार होणार कफ दोष मी म्हणते की जो पूर्ण शरीरामध्ये फिरत असतो, काम करत असतो. तो कफदोष तो आमाशयामध्ये तयार होतो. तो खराब झाला तरी तो आमाशयात होणार, चांगला झाला तरी तिथंच तयार होणार. मग त्या आमाशयाचीच जर तुम्ही शुद्धी केली, जे बॉडी डिटॉक्सिफिकेशन ही जी कन्सेप्ट आहे ती ती याच्यातनंच आली आहे, तर तिथे कफाचा राहणारच नाही. म्हणजे जो वाईट कफ तयार होतोय तो तिथे होणारच नाही आणि मग तो शरीरात मग कुठेही जाण जाऊन त्रास देणारच नाही. मग अशा प्रकारे छातीतला पण कफ कमी व्हायला मदत होते. म्हणून उलटी करणं हे खूप चांगली गोष्ट आहे. बऱ्याच ॲलोपॅथी पण डॉक्टर म्हणतात उलटी झाली चांगलं झालं, बाहेर पडून गेलं. So it the that is the logic behind it. म्हणून शक्यतो ॲलोपॅथीचे कफ सिरप्स इमर्जन्सी असेल किंवा काही न्युमोनियासारखं ठीक आहे, त्यावेळेस आपण समजू शकतो ॲलोपॅथी, परंतु अशा प्रकारे आपण खोकला हा चांगल्या प्रकारे आयुर्वेदिक ट्रीटमेंटनी बरा करू शकतो. मोठ्यांच्या बाबतीत जे मी उलटीचं सांगितलं ते कोणालाही कार्डियाक अस्थमा असेल, दमा असेल ज्यांना हृदरोगामुळे झालेला, किंवा जे दम्याचे पेशंट असतील त्यांनी असं घरच्या घरी प्रयोग करू नका, नाहीतर <laughs> डॉक्टरांनी सांगितलं आम्ही उलट्या केल्या अजून त्रास व्हायचा. सो उलटी करणं ही थोडीशी रिस्कीच प्रोसिजर आहे, पण लहान मुलांमध्ये उलटी होणं हे इझी असतं म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तर ठीक आहे, आजच्यासाठी एवढंच. डिटेलमध्ये झाला असेल व्हिडिओ, परंतु तुम्हाला बरेच सारं याच्यातून नॉलेज मिळालं असेल आणि माहिती पण कळली असेल की कुठल्या खोकल्याला कशा प्रकारे आपण डील केलं पाहिजे. अशीच वेगवेगळी आयुर्वेदाची माहिती घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.